नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish Saree Centre या मराठी यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर तुम्ही नवीन आहात तर सर्वप्रथम आपला इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जास्तीत जास्त आपले रील्स व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा आपल्या नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स पोहोचत राहतील. खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटी घेऊन आलेल्या आहे डायमंडची. गणपतीचा सीझन चालू आहे, याशिवाय आता पुढे नवरात्री आहे, दिवाळी आहे. सुंदर असं पूर्ण डायमंड वर्क कॅडबरी सिल्कमध्ये सुंदर साड्यांचा खजाना घेऊन आलेले पनवेलला Dwarkadhish Saree Centre. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल सुद्धा करू शकता, इन्क्वायरी मागू शकता. छान छान व्हरायटी आलेल्या आहेत आपल्याकडे, बघू शकता.
पार्टी है आपका।
सुंदर सुंदर असा व्हरायटीचा खजाना घेऊन आलेले आहेत.
इसका कलर्स बस चेंज। इसका किधर है?
खूपच सुंदर अशी व्हरायटी आहे डायमंडमध्ये, पूर्ण डायमंड वर्क येणार, अखंड अशी भरलेली डायमंडमध्ये येईल साडी. सुंदर अशी व्हरायटी आहे. लवकरात लवकर पनवेलला Dwarkadhish Saree Centre इथे व्हिजिट करा. याचा ब्लाऊज सुद्धा बघू शकता, पूर्ण नेकलेसनी भरलेला ब्लाऊज येणार डायमंडमध्ये. याचा डेमो सुद्धा नेहमीप्रमाणे आपल्याकडे रेडी आहे, बघू शकता तुम्ही डेमो.